लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये रम्याची भूमिका साकारणारी आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Kashmira Kulkarni तुम्हाला माहीतच असेल. सध्या ती या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारत आहे. तिची भूमिका लोकांना फारशी आवडत नाही, परंतु एक ॲक्ट्रेस म्हणून ती तिचं काम उत्तम प्रकारे करत आहे. ती सध्या आता पार्थच्या मागे लागलेली आहे. कसंही करून तिचं लग्न पार्थसोबत व्हावं असाच तिचा सतत प्रयत्न असतो. चला तर आज जाणून घेऊया Kashmira Kulkarniबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. कश्मीराचा जन्म 5 जानेवारी 1994 साली सांगली, महाराष्ट्रामध्ये झाला. कश्मीराचे आईवडील जेव्हा नाचे मयुरी हा सिनेमा बघायला गेलेले होते तेव्हा त्याच थिएटरमध्ये तिचा जन्म झाला आणि तेव्हाच त्यांना कळले की ही मुलगी मोठी होऊन ॲक्ट्रेस बनणार. लहानपणीपासून तिला ॲक्टिंगची आवड होतीच, शिवाय तिला डान्सिंगची सुद्धा आवड होती. तिने अनेक आध्यात्मिक रियालिटी शोमध्ये सुद्धा परफॉर्म केलेला आहे. त्यासाठी तिने ऑडिशन सुद्धा दिलेली होती. आई माझी काळूबाई यामध्ये सुद्धा तिने ऑडिशन दिले, परंतु तिला तिथे अपयश मिळाले. अनेक वेळा अपयश मिळाल्यानंतर तिला फायनली तिच्या आयुष्याचा पहिला चित्रपट ढोलकी मिळाला आणि त्यानंतर तिने मागे वळून कधीही पाहिले नाही. त्यासोबत तिने कॅरी ऑन मराठा, श्री गुरुदेव दत्त, जर्नी प्रेमाची, दुसरे काव्यम, डब्बा ऐसपैस, मेनू एक लडकी चाहिए या प्रकारच्या मराठी चित्रपटांमध्ये तिने काम केलेलं आहे. त्याचसोबत तिने काव्यांजली या महत्त्वाच्या मालिकेमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका साकारलेली होती. तिने या मालिकेमध्ये एका मोठ्या बहिणीची भूमिका साकारलेली होती, जी लोकांना भरपूर आवडली. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये ती सध्या निगेटिव्ह भूमिकेत असली तरीही तिला लोकांचं भरभरून प्रेम मिळत आहे आणि हेच तिच्यासाठी खूप आहे. कश्मीराने लहानपणापासून भरपूर गरिबी पाहिले. तिने तिचे शालेय आणि कॉलेजचे शिक्षण सांगलीमधूनच पूर्ण केले. ती सध्या आता सिंगल आहे आणि लवकरच लग्न करणार असं तिने तिच्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. त्यामुळे ती कोणाशी लग्नगाठ बांधणार हा आता मोठा प्रश्न आहे. ती सध्या कोणाला डेट करत आहे ते अजून तरी तिने सांगितलेलं आहे, ते तिने ते अजूनही गुपित ठेवलेलं आहे. तर सर्वांची लाडकी अभिनेत्री Kashmiraसुद्धा तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.